नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि करायला नका आज शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संघटनेच्या वतीनं साहेबांना संच मान्यता व वेतन वितरणाच्या आदेशासंदर्भामध्ये भेट घेतली असता सहक उपसंचालक यांच्याकडून अशा प्रकारची माहिती देण्यात आली की उद्या दिनांक अकरा क तारखेला उपसंचालक शिक्षण शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत छत्रपती संभाजीनगर त्याच्यानंतर जालना त्याचबरोबर हिंगोली या तीन जिल्ह्याच्या संचमान्यता पूर्ण क झालेल्या असून बीड आणि परभणी यांच्या यांच्या संचमान्यता ही उद्यापर्यंत जवळपास फायनालाइज होतील या तीन जिल्ह्यांच्या ज्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत त्यांनी उद्या दुपारच्या सत्रामध्ये ये। येऊन या ठिकाणी येऊन संचमान्यता घेऊन जायचं जशी ही संचमान्यता आपल्याला मिळाली त्याच्यानंतर तातडीनं आपल्याला शिक्षण संचालक यांच्याकडे जाऊन वेतन वेतन वितरणाचे आदेश आणायचे आहेत त्याच्यामुळं उद्याच्या उद्या जास्तीत जास्त संख्येनं संच मान्यता कलेक्ट करा आणि ही संच मान्यता घेऊन येत्या गुरुवारी म्हणजे परवाच्या दिवशी सर्वांनी मोठ्या संख्येनं पुणे या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका